नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राजसाहेबांनी शिवाजी पार्कमधल्या सभेमध्ये अदानींबद्दलचा जो काही बॉम्ब फोडला, त्यानंतर देशामध्येच नाही तर जगामध्ये सगळीकडे चर्चा व्हायला लागली. संपूर्ण देश या गोष्टीने विचारामध्ये पडला की खरंच अदानींच्या या सगळ्या गोष्टीमध्ये आणि आत्ता जे काय चाललंय या गोष्टीमध्ये खरंच तथ्य आहे का? तर तुम्हाला मी काही गोष्टी सांगतो, त्यानंतर तुम्हीच या प्रश्नाचं उत्तर शेवटी द्याल की खरंच या गोष्टीमध्ये तथ्य आहे का. कसं असतं, उद्योगपती हा देशासाठी नसतो, तर उद्योग हे देशासाठी असतात. उद्योगपतींसाठी देश कधीच नसतो. सर, आपण या गोष्टींचा अभ्यास केला असता, सगळ्या गोष्टी ह्या इतिहासातून शिकायच्या असतात. बऱ्याचशा गोष्टी इतिहासामध्ये झाल्यानंतर आपण त्या न व्हाव्या यासाठी प्रयत्न केले पाहिजे, because history always repeats. जग याच्यातूनच शिकतं, पण आपण काय शिकतो हे आपण शिकलं पाहिजे आणि समजलं पाहिजे. तर मी तुम्हाला काही उदाहरणं देतो, त्यावरून तुम्ही सांगा. जगामध्ये अशी बरीचशी उदाहरणं आहेत की त्या देशाच्या अर्थव्यवस्था अर्थव्यवस्थेला बऱ्याच वेळा असा धोका निर्माण झाला जेव्हा त्या देशामध्ये एक मोनोपॉली बिझनेस स्ट्रॅटेजी चालू झाली. कोणत्याही देशामध्ये जर एखादा उद्योगपती, एखादा उद्योग समूह जर सर्वश्रेष्ठ बनत असेल आणि त्याची मोनोपॉली, त्याची मक्तेदारी चालू झाली, तर तो देशासाठी आणि देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी नेहमीच घातक ठरू शकतो. तसंच तुम्हाला एक उदाहरण सांगतो. रशियामध्ये सोव्हिएत युनियन संघ ज्यावेळी पडला एकोणीसशे एक्क्याण्णव साली, त्यावेळी रशियामध्ये ऑलिगर्स हा एक ग्रुप होता. हा ऑलिगर्स हा जो ग्रुप होता तो अनेक उद्योगपतींचा, म्हणजे पाच ते सात उद्योगपतींचा हा ग्रुप होता. या उद्योगपतींकडे रशियामधले तेल, गॅस, मीडिया हे सगळ्या गोष्टी त्यांच्या ताब्यामध्ये होता. या ऑलिगर्सनेच रशियाचे आत्ताचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांना सुद्धा जिंकण्यासाठी मदत केली होती. याचा भरपूर मोठा इतिहास आहे. या सगळ्या गोष्टींचं जे काही नुकसान झालं ते म्हणजे सरकारवरती त्यांचा प्रभाव वाढत गेला. त्यावेळी सुद्धा व्लादिमीर पुतीनवरती त्यांनी प्रभाव पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु व्लादिमीर पुतीन हे स्वतः तानाशाही पद्धतीने वागत असल्यामुळे त्यांनी या गोष्टींचा आणि ह्या लोकांचा निभाव लागून नाही दिला. परंतु ह्या लोकांच्या मदतीने व्लादिमीर पुतीन हे सत्तेमध्ये आले. त्यांना पैसे पुरवणे, त्यांचं मीडिया इन्फ्लुएन्स करणे, त्यांच्याबद्दल चांगल्या चांगल्या बातम्या छापणे, हे सगळे चेन सिस्टीम या लोकांनी उभी केली आणि त्यानंतर या राष्ट्राध्यक्षांची निवड होण्यामध्ये त्यांना अधिक मदत झाली. परंतु आपण समजून घेतलं तर याचा याच गोष्टींचा परिणाम असा झाला की रशियामध्ये आता लोकशाही ही कमकुवत आहे. आपण बघतो बरेच वर्ष झाले, पंचवीस वर्ष झाले, जवळपास पंचवीस ते तीस वर्ष व्लादिमीर पुतीन यांची सत्ता रशियामध्ये आहे आणि एक हाती सत्ता आहे, त्यांना कोणीच त्यामध्ये विरोधात जात नाही. प्रचंड आर्थिक विषमता आहे. आज सुद्धा रशियाची अर्थव्यवस्था ही काही ठराविक लोकांवरतीच अवलंबून आहे. तर हा जो ऑलिगर्स ग्रुप होता, या ग्रुपला रशियन सरकारने बऱ्याच तेल खनिजांचे साठे, गॅस किंवा ज्या काही नैसर्गिक संसाधनांचे साठे होते ते कवडीमोल भावाने दिले गेले. म्हणजे समजा एखाद्या खनिज साठ्यांचा किंवा एखाद्या तेल खाणीची कॉस्ट ही पाच हजार कोटी असेल तर ती त्यांना फक्त पाचशे कोटीमध्ये मिळत होती. म्हणजे एवढ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार ह्या गोष्टींमुळे झाला आणि याच गोष्टीमध्ये हा सगळा पैसा जो गेला तो म्हणजे जनतेचा होता. हा पैसा कोणी दुसऱ्या तिसऱ्याने दिला नव्हता त्यांना, तो जनतेचा पैसा कवडीमोल भावाने या लोकांना दिला गेला. दुसरी गोष्ट, आपण एक दुसरं एक उदाहरण पाहू अमेरिकेतलं. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, अमेरिकेमध्ये स्टँडर्ड ऑइल जॉन डी रॉकफेलर हे नाव सगळ्यांना जवळपास माहिती असेल. जॉन डी रॉकफेलर हे जगातले जगातले पहिले बिलिनियर होते. जॉन डी रॉकफेलर यांची स्टँडर्ड ऑइल ही कंपनी होती. जगातल्या ऑइल साठ्यातल्या नव्वद टक्के ऑइल साठा हा जवळपास जॉन डी रॉकफेलर यांच्याकडे होता. त्यांनी तो कसा वाढवला, काय केलं, ही भरपूर मोठी गोष्ट आहे. परंतु जेव्हा अमेरिकन सरकारला वाटलं की उद्या या गोष्टीच्या, या ऑइल क्षेत्रातल्या मोनोपॉलीमुळे, मक्तेदारीमुळे आपल्या देशाला, आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेला धोका निर्माण होऊ शकतो, त्यावेळी अमेरिकन सरकार जागं झालं आणि जॉन डी रॉकफेलर यांच्या स्टँडर्ड ऑइल कंपनीचे तुकडे केले गेले किंवा याचं विभाजन केलं गेलं आणि ही कंपनी वेगवेगळ्या विभागांमध्ये विभागली गेली. परंतु अजून सुद्धा अमेरिकेतल्या बऱ्याच साऱ्या गोष्टींवरती या जॉन डी रॉकफेलर यांच्या कंपनीचा बराचसा प्रभाव पडतो. आपण बघतो, अमेरिका झालं, रशिया झालं, हे जे काही देश आहेत, या देशातल्या निवडणुका जेव्हा होतात तेव्हा या देशातल्या निवडणुका बॅक ऑफ the mind किंवा बॅक ऑफ the media ह्या कोणाकडून तरी चालवल्या जातात. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी बऱ्याच मोठ्या प्रमाणात होतात, कारण की ह्या सगळ्या ग्रुपकडे इतका सारा पैसा आहे की एखाद्या देशाची अर्थव्यवस्था सुद्धा हे हलवू शकतात. दुसरं आणि तिसरं उदाहरण बघता, मेक्सिकोमध्ये टेलिकॉम सेक्टरमध्ये एकाच कंपनीने मक्तेदारी उभी केली. त्यानंतर काय झालं, त्यामध्ये नुकसान असं झालं की या टेलिकॉम आणि इंटरनेट सेवा या महाग झाल्या, इनोव्हेशन कमी झालं, लोकांना चॉईस कमी झाली. चॉईस कमी झाल्यामुळे लोकांना एकाच टेलिकॉम कंपनीकडे जायला लागल्यामुळे त्यांची मक्तेदारी वाढली. ते म्हणतील तीच पूर्व दिशा, ते म्हणतील तीच प्राइस, ते म्हणतील तीच सेवा. या सगळ्या गोष्टींचं नुकसान हे सामान्य जनतेला सोसायला लागतं. तसंच आपल्याकडे अजून भरपूर उदाहरणं आहेत. दक्षिण आफ्रिकामध्ये गुप्ता ब्रदर झाले, इंडोनेशियामध्ये सेम परिस्थिती झाली, दक्षिण कोरियामध्ये सॅमसंग, हुंदाई या कंपन्यांची मक्तेदारी आहे. पण या कंपन्या जरी आज जगाच्या पाठीवरती प्रगत आणि टॉप लेवलला असल्या तरी सुद्धा या सगळ्यामध्ये छोटे छोटे उद्योग मारले गेले. सरकारच्या उद्योगांवरती आणि सर सरकारवरती उद्योगांचा प्रभाव वाढला आणि भ्रष्टाचार वाढत गेला. देश हा उद्योगपतींसाठी कधीच नसतो. मी मागे जसं सांगितलं तसं उद्योग हा देशासाठी असावा. याचप्रमाणे अदानींबद्दल आपण बोलूया आता. अदानी हे भारतातल्या कोणत्या कोणत्या क्षेत्रांवरती प्रभाव पाडतात किंवा कोणत्या कोणत्या क्षेत्रांमध्ये त्यांचा बिझनेस आहे, तर port, logistic, airport, power energy तसेच सिमेंट मॅन्युफॅक्चरिंग या बऱ्याचशा क्षेत्रामध्ये अदानींनी खूप मोठा असा भाग उचललेला आहे. आपण बघितलं गेलं तर अदानी पोर्ट्स, अदानी एअरपोर्ट. अदानी एअरपोर्टमध्ये असा विषय झाला की भारतामध्ये असा एक कायदा होता की जर कोणाला एअरपोर्ट क्षेत्रामध्ये जर एक किंवा दोन वर्षाचा अनुभव नसेल तर तो त्या क्षेत्रामध्ये काम करू शकत नाही. परंतु या गोष्टीमध्ये फायनान्स मिनिस्टर आणि नीती आयोग यांच्यामध्ये केंद्र सरकारने कायद्यामध्ये काही बदल करून अदानींना जवळपास चार ते पाच महत्वाचे एअरपोर्ट सोपवले गेले. त्यामध्ये मुंबई, अहमदाबाद, लखनौ, जयपूर अशा एअरपोर्टचा समावेश होतो. अदानी समूहामध्ये आपण बघायला गेलं तर स्टेट बँक मॅनिप्युले मॅनिप्युले मॅनिपॉलायझेशन झालं आणि त्यामध्ये पंचवीस टक्के जवळपास एअर पॅसेंजर ट्रॅफिक अदानी समूह कंट्रोल करतो. तसेच तेहतीस पर्सेंट एअर कार्गो कंट्रोल करतो. पोर्ट्समध्ये बघितलं गेलं तर ही आकडेवारी अजून जास्त आहे. तीस पर्सेंट कार्गो आणि पंचेचाळीस पर्सेंट कंटेनर ट्रॅफिक कंट्रोल करतो. हे फक्त मागच्या दहा वर्षामध्ये झालेलं आहे. विचार करा की उद्या अदानी समूहामध्ये कोणताही काही होऊ शकतं. उद्या अदानी समूहामध्ये कोणी स्ट्राईक केले, काय झालं तर देशाची पंच तीस ते चाळीस टक्के transport, cargo, container traffic, air traffic हे सगळं विस्कळीत होईल आणि याचा सगळ्यात जास्त डायरेक्ट इम्पॅक्ट हा देशाच्या अर्थव्यवस्थेवर, शेअर मार्केटवरती डायरेक्ट होणार आहे. तसंच अदानी हा second largest manufacturing of cement झालेला आहे. उद्या समजा या गोष्टीमध्ये अदानींचं मोनोपॉलीज निर्माण झाली, त्यांची मक्तेदारी निर्माण झाली, उद्या ते म्हणतील तीच पूर्व दिशा, ते म्हणतील तीच प्राइस, ते म्हणतील तेच नियम. उद्या जर आपलं गव्हर्नमेंट या लोकांनी कंट्रोल करायचा प्रयत्न केला किंवा हे गव्हर्नमेंटपेक्षा मोठे झाले तर आपण काय करायचं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. राज ठाकरेंनी जी काही भीती व्यक्त केली ही फक्त भीती नव्हती दाखवण्यासाठी, ही ऍक्च्युअल मध्ये जगाच्या पाठीवरती बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी झालेल्या आहेत. आपण इतिहासातून बऱ्याच गोष्टी शिकायच्या असतात, पण ह्या गोष्टी आपण न शिकल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी देशामध्ये सरसकट चालू आहेत. तसं बघायला गेलं तर अदानी समूहाचं जे कर्ज आहे ते two point four to two point eight lakh crore इतकं मोठं आहे, तुम्ही विचार करू शकता. तसंच अदानी समूह हा एवढा मोठा ग्रुप असताना सुद्धा तुम्ही बघून घ्या, सगळ्यात मोठे उद्योग समूह जे आहेत ते टाटा, रिलायन्स. आपण बघितलं गेलं तर टाटामध्ये फक्त आठ लाख एम्प्लॉय हे वर्क करतात आणि फक्त टीसीएस मध्ये बघायला गेलं तर सहा लाख एम्प्लॉय हे वर्क करतात. अदानी हे थर्ड लार्जेस्ट ग्रुप असून सुद्धा याच्यामध्ये फक्त छत्तीस हजार ते चाळीस हजार वर्कर्स काम करतात, म्हणजे एम्प्लॉयमेंट ही फक्त छत्तीस हजार ते चाळीस हजार लोकांना मिळाली. याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की सगळ्यात थर्ड लार्जेस्ट ग्रुप असून सुद्धा याच्यामध्ये लोकांना काम खूप कमी मिळतंय. त्याच्या तुलनेमध्ये जर टाटा ग्रुप झाला, रिलायन्स ग्रुप झाला तर या ग्रुपमध्ये लोकांना कामं मिळत आहेत, एम्प्लॉयमेंट मिळते. तर बघा, देशामध्ये प्रगती होण्यासाठी वेगवेगळ्या उद्योग समूहांचं मोठं होणं हे सुद्धा गरजेचंच आहे, परंतु एखाद्या क्षेत्रामध्ये त्या उद्योगपतींची मक्तेदारी ही देशासाठी कधीही घातकच ठरू शकते. याचं जिवंत उदाहरण बऱ्याच देशांनी आपल्या आपल्या परीने बघितलेलं आहे आणि त्यानंतर त्यांच्या देशामध्ये होणारे तोटे, त्या देशामध्ये होणारे डाऊनफॉल हे सगळ्यांनी अनुभवलेले आहेत. आपण जर या गोष्टीमधून सावध नाही झालो तर काय होईल हे कळेलच. तोपर्यंत जय महाराष्ट्र.